नमस्कार, मी DR.snehal Ravindra ghuge. Me I two zero five Majestic Manhattan phase two Wagholi येथे राहते. ते माझ्या पतीचे घर आहे. गेल्या काही दिवसांपासून माझ्या पतींना पतीला माझे सासरे, सासू, माझे दीर, माझी नणंद, माझ्या नंदेचे मिस्टर आणि त्यांचे सासरे ह्या लोकांच्या सांगण्यावरून जबरदस्ती घटस्फोट घेण्यासाठी माझ्या नवऱ्याला त्यांनी तिकडे ठेवून घेतलेले आहे व मला तिथून घटस्फोटाची जबरदस्ती मागणी करतायत. आणि मला मी जाण्याचा प्रयत्न केला माझ्या सासरी, तर मला येऊ देत नाही आहेत, मला अडवणूक वगैरे करतायत. माझी जी सरपंच आहे ती राजकीय दबाव आणून मला एस पी साहेबांकडून आणि पी आयकडून पण पोलीस प्रोटेक्शन भेटू देत नाही आहे. त्या कारणास्तव मला गेल्या काही दिवसांपासून माझ्या सासरी जाता येत नव्हतं, कारण की मी जेव्हा गेली होते मागच्या वेळेस पोलीस प्रोटेक्शनमध्ये त्यावेळेस त्यांनी माझ्यावर जीवघेणा हल्ला केला, ज्याचे व्हिडिओज वगैरे पण मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेले आहेत. त्यानंतर आत्तामध्ये पण मी गेली असता मी एस पी साहेबांना आणि पी आय साहेबांना भेटली असता त्यांनी मला खूप साऱ्या प्रकारचे रूल्स सांगितले आणि खूप सारे कायदे हे सगळे सांगितले आणि मला पोलीस प्रोटेक्शनापासून वंचित ठेवलं. आणि त्यांनी मला किती पण रिक्वेस्ट केली असता पोलीस प्रोटेक्शन दिलं नाही, कारण माझी जी सरपंच नणंद आहे योगिता संजय सानप हिने राजकीय दबाव आणून एस पी आणि पी आय साहेबांना सांगून माझं पोलीस प्रोटेक्शन मला भेटू दिलं नाही. त्या कारणास्तव मला माझ्या नवऱ्याशी भेटायला जाण्यासाठी मला गावाकडे जाणं आहे. पण जेव्हा मी गावाकडे जाते तेव्हा योगिता संजय सानप ही माझ्या भावकीतले जे लोकं आहेत, माझे सासू सासरे, माझ्या भावकीचे जे लोकं आहेत त्यांना माझ्या मला मारहाण करण्यासाठी लावते आणि माझ्या तिथे जीवाला धोका आहे. त्यामुळे मी माझ्या सासरी गेली असता मी माझ्या सासरच्या घरी जाणार नाही आहे. तर मी योगिता संजय सानप ही जी सरपंच आहे माझी नणंद, त्यांच्या दाराच्या समोर बसणार आहे आणि त्यांना माझ्या ह्या सगळ्या गोष्टींचा जाब विचारणार आहे की माझं आता काय करायचं आहे इथून पुढं. तुम्हाला मला तर त्यांना तुम्ही मला जबरदस्ती घटस्फोटासाठी मागणी करताय, तुम्ही मला धमक्या देताय घटस्फोट दे म्हणून, पण मला जर माझी इच्छा नसेल, माझी चूक नसेल तर मी मग जर मला नांदायचं असेल तर तुम्ही मला जबरदस्ती घटस्फोटाची मागणी का करताय? ह्यासाठी मला त्यांच्या दारात जाऊन बसायचं आहे. आणि माझा निर्णय काय लावायचा, किती दिवस माझ्या नवऱ्याला तिकडे लपवून ठेवायचं आहे, कारण मी तर डिवोर्स देणार नाही, मग तरी पण तुम्हाला किती दिवस माझ्या नवऱ्याला तिकडेच ठेवायचं आहे आणि मी आले की आल्यानंतर मला मारहाण करायची. पोलीस प्रोटेक्शन भेटू दिलं नाही आणि मी गावाकडे आले तर मला मारहाण करता येते आणि मारहाण केला नंतर त्यांना सगळ्या गोष्टी त्यांच्या मनासारख्या होतील ह्या गोष्टीमुळे त्यांनी मला पोलीस प्रोटेक्शनसुद्धा भेटू दिलं नाही आहे. आणि मी माझी जी नणंद आहे सरपंच योगिता संजय सानप हिच्या दारापुढे बसणार आहे आणि या सगळ्या गोष्टींचा माझ्या आयुष्यात जे चालू आहे त्यांच्यामुळं ते ज्या प्रकारच्या मला छळ करतायत, मानसिक, शारीरिक आणि आर्थिक छळ करतायत, त्याबद्दल मला ह्या त्यांना सगळ्यांना विचारायचं आहे की माझ्या आयुष्याचं पुढे काय करायचं आहे. मला नांदवायचं नाही आहे. आज तुम्हाला वाटलं तेव्हा तुम्ही वापरलं आणि नाही वाटलं तेव्हा सोडून दिलं. मी काही रस्त्यावर पडलेली मुलगी नाही आहे. माझा काय निर्णय आहे ते लावा. तुम्हाला जर तुमच्या भावाला लपवायचं असेल तर तुम्ही माझं काय करणार, कारण मी तर डिवोर्स देणार नाही आहे. आणि त्यांना जर मला गावाकडे नांदवायचं असेल तर योगिता संजय सानप, शिवाजी सानप आणि संजय सानपनी आणि माझ्या बाकीच्या ज्या लोकांपासून मला धोका आहे त्या लोकांनी मला लिहून द्यायचं पोलीस स्टेशनला की जर माझ्या जीवाला काही झालं मी तिथे असताना तर त्याचे जिम्मेदार ते राहतील म्हणून. कारण ह्या लोकांपासून मला खूप धोका आहे, कारण त्यांनी मला खूप जीवघेणा धमक्या दिलेल्या आहेत. दोन दिवसापासून माझा पाठलाग एक गाडी करत आहे आणि माझ्या आईवडिलांचा सुद्धा बीडला ते बाहेर जाताना दोन वेळेस आम्हा आमच्या मागे, माझ्या आईवडिलांच्या गाडीच्या मागे पण एक गाडी पाठलाग करत आहे. त्याच्यामुळं आमच्या जीवाला धोका आहे म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवला आहे. आणि मी जे योगिता संजय सानप आहे त्यांच्या दारा दारासमोर किंवा घरासमोर जे बसणार आहे त्याबद्दलचा अर्ज मी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनासुद्धा केलेला आहे. त्याच्यामध्ये मी सगळं लिहिलेलं आहे की मला कोणत्या प्रकारचा त्रास योगिता संजय सानप यांनी सरपंच पदाचा वापर करून दिलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी मी लिहिलेल्या आहेत त्याच्यामध्ये. आणि जर माझ्या केसांना तिथं धक्का जरी लागला, मला जर काही झालं तर त्याची पूर्णपणे जबाबदार माझी जी नणंद आहे योगिता संजय सानप, शिवाजी सानप, संजय सानप, महादेव घुगे, श्रीराम घुगे आणि आशा घुगे आणि कोमल घुगे हे जे सगळे लोक राहतील. आणि ज्या अर्जामध्ये पोलीस स्टेशनच्या एस पी ऑफिसला आणि कलेक्टर ऑफिसला जे अर्ज दिले त्यामध्ये ज्या बाकीच्या लोकांचे नाव आहेत ते लोकंसुद्धा जिम्मेदार राहतील, कारण की त्यांनी पोलीस प्रोटेक्शन काढून घेतलं आहे. पण मला नांदायचं आहे आणि मला माझ्या नवऱ्याला भेटणं गरजेचं आहे, त्याच्यामुळं मला तिथे जावंच लागेल. आणि मी त्यांना कितीही त्यांनी मला टॉर्चर केलं, मेंटल हॅरॅसमेंट केली, काहीही केली तरी माझी इच्छा नसताना किंवा माझी चूक नसताना मी त्यांना कधीही घटस्फोट देणार नाही. त्याच्यामुळे मी त्यांच्या दारासमोर जाऊन बसणार आहे आणि माझ्या आयुष्याचा निर्णय ना लावा. हे लोक मध्यस्थी होते, हे लग्न जमवायला होते, बाकी सगळ्या गोष्टी करायला होते. आज ते म्हणतात आमचा आणि त्यांचा काही संबंध नाही आहे. ज्यावेळेस मला घरातून बेघर करायले होते त्यावेळेस संजय सानप यांनी बँकेवाल्यांना सांगितलं की तिचं सामान बाहेर फेका, तिला घरातून बाहेर काढा, घर निलाम करा आणि उरलेले पैसे आम्हाला द्या. जर तुमचा काही संबंध नव्हता तर तुमचा तिथे कसं काय संबंध होता म्हणण्याचा की तिला घराच्या बाहेर काढा. तुमचा संबंध आहे म्हणूनच मी तुमच्या दारात बसणार आहे. माझ्या भाऊजींना, माझ्या मोठ्या दिदीच्या नवऱ्याला त्यांनी फोन केला आणि त्यांना म्हणले तुम्ही इथं या, मी तुमची जबाबदारी घेतो, तुम्हाला कोणी काही बोलणार नाही, तुमच्या कोणी केसाला धक्का लावणार नाही. याच्याहून असं समजतं ते शिवाजी सानप यांच्या सांगण्यावरूनच माझ्या नातेवाईकांनी, माझ्या भावकीने आणि माझ्या सासू सासऱ्यांनी माझ्यावर जीवघेणा हल्ला केला पोलीस प्रोटेक्शन असताना देखील. या प्रकारची दहशत ही माझी सरपंच नणंद योगिता संजय सानप, शिवाजी सानप आणि संजय सानप या प्रकारची दहशत त्या गावामध्ये त्यांची आहे. म्हणून त्यांच्या दारामध्ये बसलेले असताना मला त्यांच्याकडून पण धोका होऊ शकतो. ते दुसऱ्या लोकांना सांगून पण मला मारहाण करायला लावू शकतात किंवा ते माझ्यावर काहीही खोटी केस टाकू शकतात किंवा पोलीस जे आहेत अंबड पोलीस स्टेशन हे त्यांच्या पूर्ण ऐकण्यातलं आहे. ते जे म्हणतील तेच अंबड पोलीस स्टेशनमध्ये होतं, त्यांच्यापुढे पोलीससुद्धा जात नाहीत. जर माझ्या जीवाला काहीही झालं तरी पूर्णपणे जबाबदार हे लोकं राहतील. अंबड पोलीस स्टेशनचे पोलीस बोलवून हे त्यांना ॲडजस्ट करू शकतात आणि हे त्यांना जे पाहिजे त्या प्रकारे त्या तिथे ते केस लिहून घेऊ शकतात किंवा काहीही करू शकतात. त्याच्यामुळे जर मला काही झालं तर पहिले योगिता संजय सानप ही यांचं सरपंचपद काढून घ्यावं एवढीच प्रशासनाला विनंती आणि माझ्यावर झालेल्या अन्यायावरती योग्य ती कारवाई करावी आणि योगिता संजय सानप, शिवाजी सानप आणि संजय सानप यांना योग्य ती शिक्षा व्हावी एवढीच विनंती आहे. आणि बाकी ज्या लोकांचे मी नावं घेतले आहेत त्या लोकांपासून मला जीव घेणा धोका आहे. मी पानेगाव येथे माझ्या सासरी चाललेली आहे आणि मी त्यांच्या दारासमोर बसणार आहे. माझं काहीही झालं, मला किंवा माझ्या फॅमिलीला काहीही झालं तर ह्यांना गजाआड करावं एवढीच विनंती.